हॅलो फ्रेंड, हा बघा ही आमची बोर हाया ही.
थांबा थांबा मला घ्यायचे, मला घ्यायचे, थांबा एक मिनिट, एक मिनिट.
आणि हा काय लेकर कसे बोरी पाडायला लागलेत. हा का हे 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 हं
ए, हे घे पिल्या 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 पिल्या, हे हे थांब थांब दाखवतो पिल्या.
हं हा बघा हे असे पाडले तो रे हे हे हं
हे बघ, हे हे इथे, हे इथे.
आई
इथं आला तर आम्ही म्हणलं चला घराला भेटून बघून जावा. हे
थांबा थांबा, जमा करून तुम्हाला सगळ्यांना देतो. काय सगळ्यांना देतो, सगळ्यांना देतो, थांब देतो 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 देतो.
<laughs>
अरे दिलं म्हणजे माहित नाही, नाही घेऊन जात मी. अरे मला कशाला, मी नाही खात, मला नाही आवडत बोल.
हा बघा
ते असंच खाल्लं मस्त.
टाक टाक ते मध्ये का तिथं बोर आहे ते काय.
हे.
हा बघा फ्रेंड,
ए थांबा देतो, थांबा देतो, सगळेजण लाईन थांबा जा.
<laughs> हो का कसे करायचे लेकर,
हा, थांबा काय सरकार डोक्यात काठी पडेल, डोक्यात काट
लयच गोड बोर आहे बघा फ्रेंड, लय खाल्ली.
पडलं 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 पडलं. बरं होय, बरं होय, घे आता पिल्या. हे बघ तिथं खाली खाली तुझ्या पायापाशी टाक, त्याने घेतलं.
अरे ह्याला हिरवेच कसं काय तरी गवसले तर बाबा कार्तिकला ह्या.
आता मी एक घेतो काय हे.
आणि फ्रेंड हो का आंब्याला काय झालं की इतका चांगला आंबा आणि हो का हे सुकूनच गेला.
बरं बरं बरं, हा जे घेईन त्याला काय, जे घेईन त्याला.
हो का हे काय झालंय काय माहिती. हो का हे सुकलाय. हो का खाली पाणी पण आहे बघा फ्रेंड हे. आणि काय झालं की बघा हे त्याला काही नाही एवढं, पण इथं मुंग्या आहेत बघा फ्रेंड. मग कशाने झालंय असं काय माहिती. हे एवढं बुडा आहे इथलं.
ए यार थांब, दे दे, पिकल्या नको देऊ, कच्चं दे.
झाडं बघा फुलांचे,
दाखव मागची
फुलांची झाडं पण आहेत. हो का हे फ्रेंड इथं, हो का हे इथं.
एक
ए त्याला बी पिले.
पहिलं म्हणजे पिकलाले.
लेकरं त्यांच्या भांडणं लागलेत म्हणते तर हे माझे आणि ते माझे, सगळ्यांना घ्या म्हणलं उली उली. आहे का ना? काय वरी काय वावर काढलंय का काय रे तुम्ही? हां
कोणचं?
तिथं
हा, हा, हा.
वाव.
चला आता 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 चला, तुमची बारी आता. चला. हा नाही नाही नाही, ते बघ ते बघ ते बघ हे बघ इथं पडलं हिरवं बघ.
तुम्ही बघा
हे इथं कार्तिकच्या पायापाशी. हा हे बोर कोणाला पाहिजे? हा हे हे तर
तर घरी आलात बघा फ्रेंड आम्ही. मग त्याच्यानं पोरगं मी मोठं आणि मिस्टर म्हणले होते पुढं जातो मी, आणि की येण्याचा पत्ता नाही काय नाही.
बाटली कशी पडली, लवकर घ्या, बाटली कशी पडली
हो काही सरपणं बिरपणं तसेच टाकले तर काय नाही, दरवाजे उघडणार नाहीत काय नाही. चावी राहिली पुण्यालाच, मग चावी तिथं राहिली म्हणल्यावर कसं कशानं उघडायचं.
लागलं का?
फक्त ती मधली ही गेटची काय केलं तर इथं जावाच्या सुनापाशी दिली ती ना, त्याच्यानं ती गेटची भेटली आम्हाला. हा बघा बोर भेटले मला.
का काय काय का तुम्ही लय खातात
कोण रे?
तुम्ही
मी कुठं खातो बाबा?
मगाशी खाल्लंय की खोटं बोलतात आणि घरी घेऊन जातात.
चौकून बांधून घेतलेलं आहे बघा फ्रेंड हे.
हिरवं वर कोणाला पाहिजे? इथं पडले बघ खाली,
हा का हे दरवाजाचं ह्याचं पण नाही उघडलं.
ते तिथं बघ त्या दारूच्या बाटलीच्या तिथं.
सरक सरक मध्ये नको.
नाही बोर दाखवा
आणि हा बघा हे पण नाही उघडलं. कुठे ते बोरं बघू दे, कुठे ते बोरं?
दे तिकडे मागे.
हा का हे बोरं
ते माझ्या बोर आहेत.
त्यांचे बोर आहेत.
माझ्या पप्पाचा बोल चला. बाबा तर केले होते माझे बोल दी.
<laughs> आमचं पोरगं पा पाडायले बोरं. आणि बाहेरून ना फ्रेंड हा का
नाही माझं बाबा तर केले होते.
अशी आहे एंट्री फ्रेंड आमच्या घराची. छान आहे ना.
माझ्या पुढे टिकलेले ते पॅरेस. तू घेतच.
हे बघा दारातला नजारा कसा आहे. घरातून दारातून घरात जायची एंट्री आहे.
मला किती टाइम लागू द्या, हे बोल घेते.
तर फ्रेंड, मी ब्लॉग टाकते आता, तुम्ही बघा.
भाजी द्यायली मग मला.
आव.
मम्मी काय करा मला
तर तर बाय फ्रेंड.